राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
रिपब्लिकन सेनेच्या वतीनं एस टी विभागीय नियंत्रण कार्यालयामध्ये धरणे आंदोलन करून निवेदन दिलं गेलंय. शेवगाव आगारातील एका वाहकानं सुट्ट्या पैशावरून महिला प्रवाशाला दमदाटी करत मोबाईल फोडल्याप्रकरणी अद्यापही कारवाई न झाल्यामुळे रिपब्लिकन सेनेनं तीव्र संताप व्यक्त केलाय. ही महिला स्वस्तिक चौक पुणे बस स्थानक येथून शेवगाव पुणे बसनं प्रवास करत होती. तिकिटासाठी वाहक एम के विलायते यांना एकशे दहा रुपये दिले असता येरवडा येथे उतरताना उरलेले आठ रुपये त्या महिलेनं मागितले. त्यावेळी वाहकानं माझ्याकडे सुट्टे नाहीत, चार रुपये घेऊन वाकडला उतरा असं मोठ्या आवाजात सांगत प्रवाशाला दमदाटी केली. यावर महिलांनी आक्षेप घेतला असता वाहकानं उद्धट वर्तन करत त्यांच्याशी हुज्जत घातली. बस क्रमांकाचा फोटो मोबाईलमध्ये टिपण्याचा प्रयत्न करताच संतप्त झालेल्या वाहकानं मोबाईल हिसकावून खाली आपटल्यामुळं मोबाईलचं नुकसान झालंय. तर या गंभीर प्रकाराची तक्रार रामवाडी येथील विभागीय नियंत्रण अधिकाऱ्यांकडे केली गेली. मात्र एक महिना उलटूनही कोणतीही कारवाई न झाल्यामुळं स्मरणपत्र देऊन कारवाईची मागणी केली गेली आहे. येत्या आठ दिवसामध्ये संबंधित वाहकावर कारवाई न झाल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीनं विभागीय कार्यालयासमोर उपोषण छेडलं जाईल असा इशारा निवेदनातून दिला गेला आहे.
महाराष्ट्राचे एस टी महामंडळाचे विभागीय नियंत्रक साहेब जगताप साहेब यांना आम्ही अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिलं होते. शेवगाव डेपोतले एक वाहक, लेडीज वाहक आहे, त्यांनी आमच्या घरातल्या लेडीजलाच आरेरावीची भाषा करून त्यांचा मोबाईल फोडून टाकला. कारण तर फक्त सुट्टे पैसे मागितले म्हणून एक छोट्याशा कारणाहून त्या वाहकनी म्हणजे इतकं वाईट बोलणे किंवा धमकी देणे, पोलीस स्टेशन देणे, अशा पद्धतीने जर प्रवाशांना जर अशा जर प्रवाशांसाठी जर असे वाहक जर हे करत असतील तर त्यांच्यावर आम्ही गेल्या दोन महिन्यापासून आम्ही त्यांना या ठिकाणी पाठपुरावा करतोय की तुम्ही त्या वाहकला काहीतरी एक त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा, नाहीतर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू. आम्ही एक फक्त प्रमुख कार्यकर्ते एक पाच सहा या ठिकाणी येऊन आज आम्ही त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन केलं आणि त्यांना आम्ही एक गोष्ट बोललो की त्यांना दोन दिवसात तुम्ही कारवाई करा, त्या आठ दिवसात करा, असं आम्हाला लेखी आश्वासन पत्र तुम्ही द्या की की जेणेकरून आम्ही या हे आंदोलन म्हणून आम्ही उठू शकतो. आणि जर त्यांनी जर या दोन दिवसात दोन चार दिवसात त्यांनी जर त्या वाहकावर जर कारवाई केली नाही तर आम्ही ते कोर्टामध्ये रिटिशन दाखल करू.
अ, शेवगाव आगाराच्या वाहकांनी जी काही अ, प्रवाशाबरोबर वर्तन केल्याची तक्रार अ, प्राप्त झालेली आहे. त्या तक्रारी संदर्भात अ, अ, नियमाधीन लवकरात लवकर चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती समर्पक आणि कठीण अशी कारवाई, कठोर अशी कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.
यावेळी जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महेश भोसले, विवेक विधाते, राजू उल्लारे, संजय ताकवले यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.